प्रत्येक दिवसाचं एक आपलं विशिष्ट महत्त्व असतं आणि तेच विशिष्ट महत्त्व जाणून देण्यासाठी news today 24च्या टीमने खास नागरिकांसाठी एक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे today स्पेशल. नमस्कार, मी सलोनी खिंडारी news today 24मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण अहमदनगर शहरातील ऐतिहासिक वस्तू संग्राहलय या ठिकाणी भेट दिली आहे आणि या ठिकाणी प्राचीन काळातील काही वस्तू आहेत, काही मूर्ती आहेत, त्याची माहिती आपल्याला आता सध्या संतोष यादव सर आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला या ठिकाणच्या प्राचीन मूर्त्यांची माहिती देणार आहेत. तर आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आपलं.
नमस्कार.
या ठिकाणचं महत्त्व काय आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी वर्ग आणि कोण कोण भेट देऊन जाते या ठिकाणी सध्या?
खरं तर आज 18 मे म्हणजे आंतरराष्ट्रीय वस्तू संग्रहालय दिन आहे आणि आपल्या नगरचं भाग्य एवढं मोठं आहे की आपल्या शहरामध्ये एक सुसज्ज आणि शहराची माहिती सांगणारं मोठं संग्रहालय आहे, ज्याचं नाव ऐतिहासिक वस्तू संग्रहालय व संशोधन केंद्र अहमदनगर आहे. आत्ता ज्या विभागात आपण इथे उभा आहोत ते आहे मूर्तिशास्त्र विभागामध्ये. इथे नगर जिल्ह्यातलेच प्राचीन, मध्यकालीन अशा अनेक मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. जसं की आपण ही मूर्ती बघतो ती तांत्रिक गणेशाची आहे. 7व्या 8व्या शतकातील ही गणेश मूर्ती आहे. जसं की त्याच्यावर ओम अक्षर कोरलेलं आहे. आपले गणपती एक उजव्या सोंडेचे असतात.
हो,
आता हा गणपती म्हणजे एक आपले डाव्या ह्याचे असतात आणि हे असं वेगवेगळं एक हे असलेला एक गणपतीची एक मूर्ती आहे आणि हे उजव्या सोंडेची असलेली गणेश मूर्ती एक फार क्वचित बघायला मिळते. हे अशा अनेक वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण हे विष्णूची मूर्ती आहे 12व्या शतकातली. त्याच्यानंतर हे तुम्हाला विष्णूच्या अनेक इथे मूर्ती ठेवलेल्या आहेत 12व्या शतकातल्या वेगवेगळ्या याच्या
त्यांची वेगवेगळ्या अवतारांच्या म्हणजे या ठिकाणी उपस्थित आहे. कितव्या शतकात त्या असतील या सर्व मूर्त्या या ठिकाणी?
या 12व्या शतकातल्या आहेत. इथे एक वीरभद्र स्वामींची 12व्या शतकातली टाकळीभानचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी दिलेली एक मूर्ती आहे. वेगवेगळ्या ठेवणीतली ह्या मूर्ती आहेत. आतमध्येही मार्बल मूर्ती वेगवेगळी आहे. ही काळ्या पाषाणातील भगवान श्रीराम आणि सीतेची मूर्ती असलेली ही मूर्ती आहे. एक असं वैविध्यपूर्ण एक ठेवा नगरच्या ऐतिहासिक वस्तू संग्रहालयात आहे. हळपावत काकांनी आम्हाला खूप मोठा एक दालनाच्या 2 रूम दिल्या, ज्याच्यामध्ये आम्ही गारगोटीचा संग्रह खूप मोठा केला आहे.
या ठिकाणी आता आपण गारगोटीचा संग्रह बघणार आहोत. नगरकरांनी खरं तर या ठिकाणी भेट द्यायला पाहिजे. बघा, आता आपण बघूयात गारगोटी संग्रहालयामध्ये काय काय इथे उपस्थित आहेत.
गारगोटीचा खूप मोठा संग्रह हळपावत काकांनी आपल्याला दिला आहे आणि तो मला वाटतं maharashtraतला सर्वाधिक मोठा दुसऱ्या क्रमांकाचा संग्रह आपल्याकडे इथे आहे. त्यामुळे याच्यात अनेक विभागात गारगोट्या कुठे मिळतात, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, ह्या सगळी माहिती आपण इथे डिस्प्लेमध्ये ठेवलेली आहे.
बरं, या गारगोट्यांमध्ये काही प्रकार पण असतात का?
त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. याच्यामध्ये ज्या जमिनीच्या उदरात वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गारगोट्या आपल्याला सापडल्यात, मग त्या कोणत्या कोणत्या अवस्थेत असतात. आता इथे जर आपण बघितलं तर काही पायराईटमध्ये आहेत, अशा एक दुसरी आहे ती मायकामध्ये आहे, त्याला आपण अर्भक किंवा हे म्हणतो. अशा वेगवेगळ्या याच्यात वेगवेगळ्या आपल्याकडे नगर जिल्ह्यात राहुरीच्या भागामध्ये ह्या गारगोट्या खूप मोठ्या प्रमाणात सापडतात आणि इथे अशा वेगवेगळ्या हे केलेल्या आहेत. त्या हळपावत जामखेडचे पोपटराव हळपावत आहेत, त्यांनी हे केलेले आहेत.
हां हां हां. यामध्ये काही कलर आहेत गारगोटीमध्ये, काही व्हाईट आहेत, काही ब्लॅक आहेत, काही ग्रीन आहेत. यामध्ये पण काही असतं का सेम वेगवेगळे?
असं नाही, आता आपण जसं ब्ल्यू डायमंड किंवा वेगवेगळे शेड म्हणतो, जसं हे जमिनीच्या पोटामध्ये एक 9-10 पर्स आपण खोल जातो, त्यावेळेस असा एक दगड मिळतो.
हां.
तो दगड ज्यावेळेस क्रॅक होतो, फुटतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की याच्यात काहीतरी वेगळेपण आहे, तो तिथं आहे.
अजून बघूयात आपण, इथे भरपूर मोठ्या प्रकारात गारगोटीचे प्रकार आहेत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती सुंदर असे आकार आहेत त्यांचे. यांचं काही अजून महत्त्व आहे का विशिष्ट, की याच्या थ्रू अजून काही आपल्याला उपयोग होतो काय असं?
संग्रहालयामध्ये प्रत्येक वस्तू ही बोलकी असते, याचं एक वेगवेगळं महत्त्व असतं. जसं आपण फक्त आत्ताशी एकच दालन बघितलं गारगोटीचं, त्याच पद्धतीचं आता काष्ट दालन आहे, त्याला आपण काष्टशिल्प म्हणतो.
हो. आपण आता काष्टा दालन बघणार आहोत. याला काष्टशिल्प असं म्हणलं जातं. तर बघूयात अजून याबद्दल माहिती आपल्याला देणार आहेत सर. काय सांगणार सर याबद्दल?
काष्ट म्हणजे लाकूड. आपण त्या लाकडाला तुमचा बघण्याचा तुम्ही कोणत्या अँगलने त्याला बघतात आणि एक अभ्यासक संशोधक कोणत्या अँगलने बघतो, तर तो एक प्रकार इथे आहे. तुम्हाला याच्यात वेगवेगळे आकार दिसतील, स्त्रियांचे काही आकार दिसतील, पक्ष्यांचे काही आकार दिसतील, इथे काही देवदेवतांचे आकार दिसतील, हत्तीचा आकार दिसतील.
इथे श्री शंकरांची पण एक मूर्ती आहे केलेली, तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याला आकार देण्यात आलेला आहे.
येस, ते फक्त लाकडांना पॉलिश करून एक वेगळा.
खूपच आकर्षित अशी मूर्ती आहे. ह्याबद्दल काय सांगणार तुम्ही? हे जे हत्तीचं अर्ध अर्ध सूंड दिसतं याबद्दल काय माहिती देणार?
जे काही खोड असतं झाडाचं त्याला मूळ म्हणतो आपण, त्या मुळांनी हे केलेलं ते फक्त ते कट करून त्याला वेगवेगळा शेप दिला आणि पॉलिश करून ते ठेवलंय.
हे किती जुनं असेल साधारणतः?
हे आत्ताच्या अलीकडचं आहे, त्याला असा वेगळा हे नाही आहे.
अलीकडे.
मग इथे वेगवेगळ्या पद्धतीचे नर्तिकेंच्या मूर्त्या आहेत, काही आपल्या घरात ज्या ज्या जुन्या वस्तू आहेत त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. जसं की तिथे रेतीचं घड्याळ आहे, सुरमादानी आहे, पानपुडा आहे. हेही दालन हळपावत काका यांच्या सहकार्याने आपण इथं बनवलेलं आहे. आणि एक संग्रहालयातला एक अत्यंत असा वेगळा ठेवा इथं ठेवला गेलेला आहे. इथे एक सुपारी कोरलेला गणपती आहे, ज्याला आपण सुपारीच्या आकाराचा गणपती म्हणतो.
तुम्ही बघू शकता एका छोट्याशा सुपारीमध्ये कशी श्री गणेशांची एक मूर्ती त्यांनी साकारली आहे.
एक ढोल वाजवणारा गणपती आहे.
श्री गणेशांच्या वेगवेगळ्या आकारांच्या मूर्ती इथं पाहायला भेटतात, ते आपल्याला बघू शकता तुम्ही. ज्या वस्तू इथे बघायला भेटतील त्या कुठे बघायला भेटत नाही.
अष्टभुजा गणेश नावाचं एक हे आहे, तर तेही हळपावत काकांचं आहे, ज्याला 8 हात आहेत आणि सगळे 8 दोन्ही 16 आयुध घेतलेला तो गणेश आहे. म्हणजे खूप दुर्मिळ अशी ही मूर्ती तीही हळपावत काकांनी दिली. नारळाला आकार देऊन कसं गणपती बनवला जातो तेही आपल्याला इथे दिसेल.
नारळाच्या आकाराचा सुद्धा गणपती इथे उपस्थित आहे. आपण पाहू शकता किती सुंदर असा त्याला आकार देण्यात आलेला आहे. अजून आपण लाकडी अशा अजून काही वस्तू आहेत तिथे आपण बघू शकता.
जशा आता आपण पेन यूज करतो त्या पद्धतीने पूर्वीच्या काळी दौत टाक हे होते, शाईमध्ये बुडवून ते कशा पद्धतीने लिहिले जायचे त्याचे नमुने इथं आपण लावलेत. आणि हे जे आहेत दोन हत्ती दिसतात ते ऑलरेडी इंक बॉटल आहे, तर त्याही आपल्याला इथे आहे.
हे पेनिंगचे काही वेगळे नावं असतात की त्यांचा एकच काय?
पार्कर कंपनीचा हा पहिला पेन आहे आणि मेड इन जर्मनी असं त्याच्यावर उल्लेख आहे. म्हणजे पार्कर तेव्हापासून तो टाकात पण होता, दौत पण मध्ये होता, आता तो पेनमध्ये पण आहे. तर हे एक आगळं वेगळं आपल्याकडे आहे. म्हणजे इकडे काही वजन माप आहेत, काही भांडे आहेत, कुंकवांचे काही करंडे आहेत, अशा वेगवेगळ्या वस्तू आपल्याकडे इथे आहेत.
या ठिकाणी खूप जुन्या काळातले कुलूप पण आपल्याला बघायला भेटतील. तुम्ही पाहू शकता जुन्या काळात कशा प्रकारचे कुलूप होते. दाखवतो. इथे जुन्या काळातले उखळ सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. छोटूसा एक मार्बल मूर्ती, गणेश दालन या मूर्त्या आपण या ठिकाणी पाहत आहोत. तुम्ही पाहू शकता किती प्राचीन काळातल्या मूर्त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. खास करून नागरिकांनी आपल्या छोट्याशा मुलांना, काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेट द्यावी. आपलं जे प्राचीन काळातलं जे आपला इतिहास आहे त्याची जाणीव इथे येऊनच होऊ शकते विद्यार्थ्यांना. त्यासाठी या मूर्त्यांची आपण पाहणी करायला एकदा तरी या ठिकाणी यावं, नगरकरांनी भेट द्यावी. याच माध्यमातून आपण आज हा कार्यक्रम करत आहोत.
आता आपण जर्मन गॅलरी या ठिकाणी आता बघत आहोत. या विभागामध्ये पेंटिंग्स उपलब्ध आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा हाताने बनवलेल्या पेंटिंग्स या ठिकाणी आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू यांची सुद्धा पेंटिंग बघायला भेटते. पंडित गोविंद वल्लभ पंत यांची सुद्धा आहे. सय्यद महमूद यांची सुद्धा पेंटिंग आपल्याला पाहायला भेटते.
एक डिस्क हे आपले पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिल्लीमध्ये भाषण करताना एक ते फोटो घेतलेले 15 ऑगस्ट 1947.
आपण आता एक फोटो बघणार आहोत. स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947 मध्ये दिल्लीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूने आपली पहिलं भाषण केलं होतं आणि त्याचा हा फोटो आहे. तुम्ही पाहू शकता किती जुना फोटो आपल्याला इथे बघायला भेटतोय. आता आपण गणेश दालन या ठिकाणी आलो आहोत. याचं एक विशिष्ट महत्त्व आहे, कारण हे सगळं सागवानाच्या लाकडापासून तयार केलेलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक असं रेखीव काम या लाकडामध्ये केलं गेलं आहे. एकदम सुंदर असं रेखीव काम सध्या तरी बघायला कुठे भेटत नाही. तुम्ही बघू शकता खूप जुनं असं हे सागवानाच्या लाकडात कोरलं गेलेलं काम आहे. या ठिकाणी मंदिर पण एक आहे. या ठिकाणी काही गणेशांच्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत ज्या खूप जुन्या आहेत, प्राचीनकालीन आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर यांचे आकार वेगवेगळ्या उपस्थितीमध्ये या आहेत मूर्त्या, तुम्ही पाहू शकता. पितळ धातूचा इथे एक गणेश मूर्ती आहे. पितळ धातूच्या वेगवेगळ्या आकाराच्या व मुद्रेच्या गणेश मूर्त्या या ठिकाणी उपस्थित आहेत. वेगवेगळ्या देवांच्या तांब्याच्या मूर्त्या सुद्धा या ठिकाणी आहेत. वीरभद्र धातू पितळ ही सुद्धा मूर्ती इथे आहे. झाडाच्या सालेवर तयार केलेली गणपतीची मूर्ती इथे आहे, पाहू शकता तुम्ही. व्हाईट मार्बल गणेश मूर्ती, प्लास्टिक गणेश मूर्ती.